तुम्ही आहे आहे तुमची कोणती ठीक आहे बघा तुम्ही जात आहे तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये आहे मराठा कुंभी का कुणबी आहे मी कुंभ म्हणजे मराठा मध्ये कुंभी तिथेच का हो का म्हणजे नावी कुंभी धोबी कुंभी असं काहीतरी आहे का मग शेकुंटू लागले का तुम्ही तिथं मराठा कुंभी असून अजून काही बोलायचंय तुम्हाला तुला लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभीच तुम्ही हॅलो करा सर बोलतो सर बोला सर म्हणलं तुमच्यावर फार अभिमान आहे म्हटलं तुम्ही इतकं भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो हा बोला मी रमेश पाट बोलतो साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला बोला पण सर तुमचं कालचं भाजप फक्त खुर्च्या नाहीच ऐकलं साहेब ते लोकच नव्हते खुर्च्यावर लोक आले नाही का बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही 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 पण कसं पाहिजे सर आहे का ना म्हणजे ओबीसी पाठ वाटतं सर पण असं समाधान नाही जागृती पाहिजे ना लोकांपर्यंत मेसेजच गेला नाही का सभा आहे आता मनोजना साधा माणूस बरं का त्याची ना आज ती मिटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक मग किती वाईट वाटत ना नाही नाही सभा ते कसं आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले पेंडाल उभा केला इथल्या स्थानिक लोकांनी घ्यायला पाहिजे सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का की जगन भुजबळ मोठं असं त्यांना फार मोठे नेते समजू लागले बाकीच्या लोक चिल जमत हा ते एकदम करायला सडलं म्हणे फक्त टाइमपासून बोलवतो म्हणे करायला काय म्हणजे इतकं वाईट वाटलं मला करायची म्हणे चालवतो म्हणे ते ओबीसी नेतेचे आहे ना ते ते एकदम नॉर्मल माणूस तो त्याला काय म्हणे ते त्यांचे म्हणजे प्रॉपर्टी जास्त म्हणे ची धागा म्हणून येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे ना माझ्या घरी येणार आहे नाही सर तुमच्या इथं मराठा समाजाचे विद्यार्थी ना का येते मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो तुम्ही व्हिडिओ पाहिले का तुम्ही मग अहो सर तो एक सांगा तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सर ऐका ना तुमच्यावर माझ्या तुमच्यावर फार प्रेम आहे का ना सर तुम्ही बघा सर म्हणून तुमचं रिस्पेक्ट हे पण तुम्हाला एक पण वाईट बोलते मग तुम्हाला वाटतं की छगन भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिले अच्छा म्हणजे मराठा समाज सगळे आपले मराठी नेते ना मराठी नेते ऐका ना सगळ्यात सगळ्यात बघा तो सांगतो ते नितेश नित... भुजबळ करून राहिला देवेंद्र फडणवीस करून राहिला तुम्हाला तेच तर समजून नाही आणि म्हणजे आपले ते हे नारायण चोर पोरग ते राणे आण तो तर होय तो मराठा कुठे काय मराठाच्या नावाने जगणारे भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतात मराठा जात नाही लोक जेव्हा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचं नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर ओबीसी मोठा मेळावा घ्या की जरंगे पाटल्यापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना तेवढी मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बर का ते बरं नाव, नावी समाजाचे कि आमदार आहे दोबी समाजाचे किमती आमदार तेवढे सांगा तुम्ही आहेच नाही ना आणि मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी घर पडव ऐका ना हॅलो बघा कोणत्या समाजात विरोध नाही सगळ्यात बघा भागवत कराड साहेब हॅलो फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून कोण भागवत कराड त्याची नगरसेवकांची लायकी नाही तो त्याला बनवलं अंबाचा दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाणा केला त्या व्यक्तीला काय आज ओबीविरोधी पक्षाने दिले फक्त मराठा आणि त्यानंतर संजय राऊत एकदा फेल थर्ड क्लास माणूस मराठा त्याला पद दिलेलं नाही पण कोणते नावी धोबी समाजाचे गोरगरीबाला दिलेले नाही आणि सगळ्यात सांगतो सगळ्यात जास्त ओबीसी ओबीसी करतोय हॅलो ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला पाहिजे जाती न्याय फक्त तुम्ही सर बघा तुम्ही सर तुम्हाला बघा मला तुम्हाला इतकं विचार पण देऊ शकत नाही कारण तुम्ही गुरु आहे गुरु मध्ये शिवा देऊन का जाणार आहे मला शिवाजी का करणार आहे तुम्ही गुलाम लागेल भुजबळ ते आता तुम्ही कधी तुम्ही पक्षाची कोणती आहे तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचारणं पाप आहे तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये कोण बी आहे मी मराठा कुंभी का कुंभी आहे कुंभ म्हणजे मराठा मध्ये कुंभी तिथेच का हो का म्हणजे न्हावी कुंभी धोबी कुंभी असं काहीतरी आहे का मग काय शेटू लागली का तुम्ही तिथं मराठा कुंभी असून अजून काही बोलायचं आता लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभी छान तुम्ही अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला तुम्ही सांग ना मग तुम्ही धोबी कुंभी बाबा मी अरे बयाडा तुला समजते का आरक्षण कसं भटते बैदा कोणता कुंभी धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी तुला समजते का तुझे सुद्धा बोलून राहिलो